नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सिंपल आणि सोपी ही गळ्याची डिझाईन बनवणार आहोत. तर त्यासाठीच अस्तरवरती आपण गळ्याचं माप टाकल्यानंतरनं त्याच्यावरती हा असा गळ्याचा शेप आखून घ्यायचा आहे. आखल्यानंतरनं व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. कोपरे छान आले पाहिजेत म्हणजे गळ्याची डिझाईन छान कट होते. नंतरनं कपड्यावरती ठेवून अस्तर असं पिनाने सिक्युअर करायचं. हे आता मी 5 ठिकाणी पिना लावलेल्या आहेत. पिना लावल्यानंतरनं गळ्याच्या शेपनी 1.25 इंच अंतर ठेवून शिवून घ्यायचं. तर खाली पण कमरेची टीप आहे ती पण मी मारून घेतली आहे. शिवून झाल्यानंतरनं गळ्याच्या शेपनी कापड कट करून घ्यायचं आणि जिथे जिथे कॉर्नर आहे तिथे शिलाईपर्यंत नॉच मारायचे आणि राऊंडला पण असे थोड्या थोड्या अंतरावरती नॉच मारायचे. नंतरनं हे असं पलटी करायचं. पलटी केल्यानंतरनं व्यवस्थित गळ्याचं शेप असं करून घ्यायचं. इस्त्री फिरवली तर एकदम छान. आता आपण नंतरनं ते व्यवस्थित केल्यानंतरनं काठानी त्याच्यावरती टीप मारून घ्यायची. टीप मारल्यानंतरनं खालच्या बाजूला काठाचं कापड घेऊन आपण तिथे बरोबर सेंटरला ठेवून शिवून घ्यायचं. असं चारी बाजूनी शिवून घ्यायचं. थोडंसं मशीन चालवेल तसं कॅमेरा हलतोय, त्यामुळे चालवताना थोडंसं ब्लर येतं आहे. लावून झाल्यानंतरनं हे जे कापड आपण लावलं आहे काठाचं ते शिलाईपर्यंत असं कट करून घ्यायचं दोन्ही बाजूनी. कट केल्यानंतरनं जो खालचा शेप आहे तो मुंड्यापर्यंत असा आखून घ्यायचा. दोन्हीकडे सेम अंतर ठेवायचं म्हणजे एकसारखं आपलं दिसेल. आखून झाल्यानंतरनं पहिल्यांदा वरचा जो शेप आहे तिथंपर्यंत लेस लावून घ्यायची. तर मी इथे सिंगल लेस लावलेली आहे, तुम्ही इथे सुद्धा डबल लेस लावू शकताय. तर आपण ह्या वरच्या अगोदर दोन्ही बाजूच्या लेस लावून घेतलेले आहेत. वरच्या लेस लावल्यानंतरनं खालून हे कमरेपासून असं पूर्ण शेप आपण जो आखून घेतला मुंड्यापर्यंत ते अखंड अशी लेस लावून घ्यायची. दोन्ही बाजूनी अशी लेस लावून घ्यायची.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता आपली लेस लावून झालेली आहे. थोड्या अंतराने आणखीन एक लेस लावायची, थोडंसं अंतर सोडून. डबल लेस लावली की छान वाटते. तुमच्याकडे जर साडीत वेगळा कलर असेल तर वेगळी लेस लावू शकताय. इथे फक्त साडीमध्ये गोल्डन कलर आहे त्यामुळे गोल्डनच मी लावलेली आहे. टक्स मारून घ्यायचे आणि मग कमरेची जी लेस आहे ती लावून घ्यायची. खूप बघा कशी मस्त इझी आणि पटकन होणारी डिझाईन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येईन.